मराठवाड्यातील शेतकऱ्यांवरती अन्याय झाला असा आरोप करत शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी गेल्या चार दिवसांपासून वैजापूर तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केलेलं आहे. दरम्यान प्रशासनाने अद्याप या प्रकरणामध्ये कुठलाही तोडगा न काढल्यामुळे शेतकरी आक्रमक झाले. हे दृश्य आपण पाहतोय थेट sambhajinagarमधनं आणि या घटनेविषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी सचिन झिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, sambhajinagarमधली दृश्य आहे. संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये शेतकऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. शेतकरी पाण्याच्या टाकीवरती चढलेले आहेत. दरम्यान जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याच्या टाकीवरनं खाली उतरणार नाही असा इशारा या शेतकऱ्यांकडनं दिला गेलाय. मराठवाड्यामधील शेतकऱ्यांना सहा हजार हेक्टरी तर पश्चिम महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना सतरा हजार हेक्टरी असा अन्याय का असा सवाल करत या शेतकऱ्यांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. sambhajinagarच्या वैजापूरमधली दृश्य आपण पाहतो, ज्या ठिकाणी शेतकरी हे थेटपणे पाण्याच्या टाकीवर चढून आपल्या न्यायाची मागणी करत आहेत. मदत देण्यामध्ये दुजाभाव झाल्याचा या शेतकऱ्यांचा आरोप आहे आणि त्या अनुषंगानं त्यांनी या ठिकाणी आपल्या मागण्या सरकारच्या समोर ठेवत हे आंदोलन सुरू केलेलं आहे. sambhajinagarच्या वैजापूरमधली ही घटना, ही लाईव्ह दृश्य आपण पाहतो या आंदोलनाची. प्रतिनिधी सचिन झिरे आपल्याला या घटनेविषयी अधिक सांगतात. सचिन.
गुरु, हे शेतकरी वैजापूर येथील आहे आणि या यांची प्रमुख मागणी अशी होती की जो नुकसान भरपाई आहे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिली जाते व पश्चिम महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत त्यांना सतरा हजार रुपये दिली जाते. एकाच पिकासाठी मात्र जी नुकसान भरपाई आहे ती वेगवेगळी आहे.
हम्म
ती अशी मागण्यासाठी गेल्या तीन ते तीन दिवसापासून वैजापूरमध्ये ते आंदोलनाला उपोषणाला बसले होते, मात्र कुठ कुठली दखल घेत नसल्याने आता ही सर्व मंडळी जी आहे तर अशा पद्धतीने शास्त्रीनगर भाग आहे वैजापुरातला आणि त्या परिसरातल्या पाण्याच्या टाकीवर ते चढलेले आहे आणि या ठिकाणी घोषणाबाजी ते करतायत.
हम्म
पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी दाखल झालेलं आहे. या सर्व आंदोलकांची व शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी शेतक पोलिसांकडून सुरू आहे. मात्र जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना देखील समान नुकसान भरपाई दिली जात नाही तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही अशा भूमिकेवरती हे सर्व शेतकरी ठाम आहेत.
हम्म
त्यामुळे कुठेतरी प्रशासन देखील आता चिंतित आहे. त्यांना त्यांच्याशी संवाद साधून त्यांना खाली उतरवण्याचे प्रयत्न पोलीस प्रशासनाकडून सुरू आहेत. मात्र या ठिकाणी काही शेतकरी आहेत, त्यांचे सहकारी आहेत, त्या शेतकऱ्यांशी आपण बोलूयात, नेमकं त्यांच्या मागण्या काय काय आहेत आणि त्यांचं पुढील सरकारकडे विनंती काय आहे.
आमची प्रामुख्याने सरकारकडे विनंती अशी असेल की प्रशासन जर श्रीरामपूर तालुक्यातलं जे प्रशासन आहे, तिथली राजकीय पुढारी आहे, हे जर सतरा हजार हेक्टरी देत असेल भाव, तर मग वैजापूर तालुक्यात सुद्धा आम्हाला सतरा हजारच मिळालं पाहिजे, ही शेतकऱ्यांची मागणी आहे प्रामुख्याने.
श्रीरामपूर आणि वैजापूरचं अंतर किती आहे?
हाकेच्या अंतरावर आमचं शेवटचं डोणगाव आहे, त्याच्यानंतर तिकडं श्रीरामपूर आहे.
किती किलोमीटर असेल?
आता इथनं फक्त तीस किलोमीटरच्या आतमध्ये श्रीरामपूर आहे, परंतु तिथं मग फक्त नदी आहे आलं आतमध्ये दोन्हीच्या, बस गॅप. आणि तिथं जे आमचे नातेवाईक आहे त्यांना सतरा हजारनं जर पैसे पडतात आणि वैजापूरच्या लोकांना जर सहा पडतात, तर हा खूप मोठी जुन्या काळातली जसं निजाम स- सरकार होतं त्या पद्धतीनं ह्या प्रशासनाची निजामशाही चालू आहे असं वावगं ठरलं तर वावगं ठरलं.
आता आपण बघितलं तर आत्ताच भाऊने आता सांगितलं का पश्चिम महाराष्ट्रात आपण बघितलं तर सतरा हजार रुपयाच्या आसपास या ठिकाणी त्यांना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली आणि आपल्याकडे बघितलं तर सहा हजार किंवा साडेसहा हजार रुपयेपर्यंत शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळालेली आहे. मा- शासना शासनाला आमची विनंती आहे, काल आपण जर का बघितलं तर आम्ही त्यांचं कृषी मंत्र्याशी आंदोलन करता.
हा फोन लावण्यात आलेला आहे त्या आंदोलकांना, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. हॅलो, तुम्हाला आवाज येतोय का?
येतोय येतोय. शेतकरी संघटनेचा वैजापूर तालुक्यात शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
अच्छा, काय मागण्या काय आहेत तुमच्या? मागण्या काय आहेत?
बोलून घ्या दोन मिनिटं.
मागण्या काय आहेत तुमच्या? तुम्ही वरती आंदोलन करतायत, काय मागण्या आहेत?
एक अ, जो सप्टेंबर दोन हजार पंचवीस बावीस सप्टेंबरच्या आसपास मराठवाड्यावर एक अ, पावसाचा जो कहर झाला अ, वरुण देवतेचा, त्या वरुण देवतेच्या कहरामध्ये काहींच्या जमिनी खरचटल्या, अतिवृष्टी झाली, शेत शेतातील पिकं बागायत नष्ट झाली, जनावरे गुरं ढोरं गेली. आणि त्याच्यानंतर एक नऊ बहुतेक आठ नऊ तारखेला सरकारने कॅबिनेट घेऊन एक जी आर काढला. त्या जी आर मध्ये असा उल्लेख केला,
मागण्या काय आहेत तुमच्या? मागण्या काय आहेत?
ऐका ना सर एक मिनिट, तर त्या जी आर मध्ये हेक्टरी साडेआठ हजार रुपये, जिरायतांना निमबागायतींना सतरा हजार रुपये व इतर पिकांना फळपिकांना बावीस हजार पाचशे रुपये असे अनुदान दिले. आणि ते अनुदान पश्चिम महाराष्ट्रातून आम्हाला जो जी आर सारखाच आहे त्या त्यांना सतरा हजार रुपयांना पैसे वितरित झाले, आम्हाला सहा हजार तुटपुंजे चार हजार दोन हजार असे अनुदान वितरित करण्यात आले. त्याबद्दल आम्ही एक सरकार वैजापूर तहसीलला निवेदन दिले आणि त्यानंतर सतरा तारखेला उपोषणास बसलो. तरीही सरकारने आमचं म्हणणं एकच आहे की महाराष्ट्रातील जी आर तो काही वेगळा नाही, मराठवाड्याला वेगळा नाही, पश्चिम महाराष्ट्राला नाही, विदर्भाला नाही, जो जी आर त्यांना आहे ते जी आरचं आम्हाला अंमलबजावणी करावं.
अगदी सचिन, जसं हे आंदोलक म्हणतात त्याप्रमाणे जो दुजाभाव झालेला आहे मदत देण्यामध्ये त्याच्यावरती आक्षेप घेत मूलतः तिथल्या न्यायाची मागणी करत हे सगळे शेतकरी आंदोलन करतात.
आणि
त्यामुळे कशी दखल घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद आपण पोहोचवलेल्या सगळ्या प्रतिक्रियांसाठी.